ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातली लढत यंदा न भूतो न भविष्यती अशा प्रकारे रंगतदार झाली आहे. संजय केळकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजन विचारे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे श्री अविनाश जाधव यांच्यामध्ये या ठिकाणी तिरंगी लढत होते आहे. संजय केळकर यांनी दोन वेळेस या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जवळपास एक्क्याण्णव हजार मतं घेतली होती आणि त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी असलेल्या अविनाश जाधव यांना एकाहत्तर हजारापेक्षा जास्त मतं मिळाली होती. या निवडणुकीमध्ये संजय केळकर यांनी अविनाश जाधव यांचा एकोणीस हजार मतांनी पराभव केला होता. मात्र आता पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलं आहे. गेल्या पाच वर्षात अविनाश जाधव यांनी संघटनेची बांधणी अधिक मजबूत केली आहे. आता ही संघटनेची केलेली बांधणी त्यांच्या कितपत कामाला येते हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर दुसरीकडे माजी खासदार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार श्री राजन विचारे यांनी खासदारकीच्या निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतर आता आमदारकी ते लढवत आहेत. या मतदारसंघामध्ये त्यांचा खूप उत्तम अशा प्रकारचा संपर्क आहे. तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं नेटवर्क देखील या परिसरामध्ये चांगलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे स्वतःचे असे अनेक मतं या ठिकाणी आहेत. त्यामुळे नेमकी लढत आता कशा पद्धतीने होते हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. आमदार संजय केळकर यांनी या मतदारसंघाचं दोनदा प्रतिनिधित्व केलं आहे. आता ते हॅट्रिक घडवतात का याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. मात्र मनसेने त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं काम झालं नसल्याचा आरोप केला आहे. तर दुसरीकडे राजन विचारे यांनी देखील संजय केळकर यांनी ठाणे शहरात फार काम केलेलं नाही असा आरोप केलेले आहेत. या सगळ्या आरोपांना संजय केळकर यांनी जशास तशी उत्तरं दिली देखील दिलेली आहेत. या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षांच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात आपण जनसंपर्क निर्माण केला आहे. मोठ्या प्रमाणात जनतेच्या कामांच्या जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडली आहे. हे प्रश्न विधानसभेमध्ये मांडलेले आहेत, त्याची सोडवणूक केलेली आहे, नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर काम केलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणचे नागरिक आपल्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास संजय केळकर हे व्यक्त करत आहेत. एकंदरीतच ही तिरंगी लढत आहे. या तिरंगी लढतीमध्ये नेमकं यशस्वी कोण होणार हे तेवीस तारखेला समजणार आहे. तेवीस तारखेला कळेल ठाणेदार कोण.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.